प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बाज तालुका जत येथे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रम अंतर्गत पाणलोट रथयात्रा व वाॅटरशेड जनभागीदारी कप 2025चा शुभारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी श्रमदान करून ग्रामस्थांशी संवाद साधला. सोबत पाणलोट व्यवस्थापन केंद्रीय सचिव नितीन खाडे, नाम फाउंडेशनचे अध्यक्ष मल्हारदादा पाटेकर, नाम फाउंडेशन CEO Ganesh Thorat, अपर मुख्याधिकारी कमलाकर रणदिवे, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, पाणलोट नियंत्रक दिलीप प्रक्षाळे, जिल्हा संधारण अधिकारी बाळासाहेब अजगेकर, उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे, अपर तहसीलदार रोहिणी शंकरदास, कृषी अधिकारी प्रदीप कदम, माननीय सभापती आकारामदादा मासाळ, सरपंच राज गडदे तसेच सर्व मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.